तेनी हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतं हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं ही तत्वाची लढाई नव्हतीच तरी तुम्ही लढला तरी तुम्ही टिकला त्याबद्दल आभार मानले काल आमची सी डब्ल्यू सी झाली आणि सीडब्ल्यू सी मध्ये पहिला प्रश्न पहिले जे राहुल गांधीजी म्हणाले कारण सीडब्ल्यू सी मध्ये आम्ही सगळे उद्या हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस पक्षाची हे म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो हरतो तेव्हा दुःख असतात आपण हरलो नाही मोदींचा चेहरा बघा तुम्ही महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाहीये कारण का त्यांना माहिती आहे की ते मागच्या दस्त्याने येऊन मॅनिक्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेतीसता आहे ते त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर अंत नाही तुम्ही ऑब्झर्व करा अजूनही त्यांच्या ताळमेळ नाही